कॅमेरा लावून ठेवले. मी राहतो इथं चार किलोमीटर, तिथे सगळे कॅमेरे माझ्या मोबाईलला अटॅच आहेत आणि इथे बी.
हम्म.
आणि रोडला घर आहे ना, लेकरं असतात, किरायदार आहेत.
हम्म.
आता आपलं आपलं सेफ्टी, उद्या कसं आहे परिचित वातावरण असं,
हम्म. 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 हां.
त्याच्यामुळं तिचे तिचे सी सी टी व्ही लावलेत आणि पूर्ण लक्ष. आता हे वडील त्यांचे, दाजीचे वडील खेड्यात राहतात, त्यांना काय म्हणजे हेच नाही, म्हणजे त्यांच्या खानदानात कोणी पोलीस स्टेशनची पायरी चढला नाही,
हम्म. नाही बोलल्या ना ताई, ते ऐकलं ना त्या दिवशी.
खानदानात कोणी गेलं नाही, नाही येलं नाही. ती आई आहे, ती बहीण आहे,
हम्म. हम्म. काळजी घ्या. बघतो आम्ही, बघतो आता.
ती बहीण आहे, ती भाऊ आहे. ती भाऊ काय सर्व्हिसला आहे, त्याला म्हणजे ते पोलीस स्टेशन म्हणलं की ते भेट आहे आधीच. आणि आपण थोडं राजकारणात असल्यामुळे आपल्याला थोडा आहे अनुभव.
हम्म.
मग आता आपल्यावर काही हे ब्लेम करायचे, काही करायचे म्हणून आपण हिला का पुढं केलं, कारण की जे आहे ते हिला मग सांगितलं आपण.
हम्म.
मी आधी तीन महिने एवढं पोलीस स्टेशनला ह्या पोलिसांनी सगळं करून दिलं, म्हणजे जे पाहिजे त्यांना ते गाड्या आपल्या सगळं आपलं, तरी ह्यांनी काही केलं नाही.
हम्म.
म्हणजे जेव्हा मला पी ए पी आय बदलायला लागले का, परमिशन भेटायला का, तेव्हा मला डाऊट आला. ह्यांनी पी आयची दिलं नाही तेव्हा.
ह्यांनी लवकर नाही अटक केले आरोपींना. आता मी बोलतो सगळ्यांशी, साहेबाला बोलतो, दोन्ही उपमुख्यमंत्र्याला सांगतो, यासाठी लवकर नेण्यास सांगू. C I D C I D पण सांगू, दोन्ही तिन्ही तपास बंद नाही तर पूर्ण जिल्हाच बंद करू.
S I T दम डाटा जर काढला ना पी आय सानप, ते म्हणजे पी आय सानपचा सी डी आर जर काढला तर ते सगळंच निष्पन्न होऊन जाईल.
हं.
आता त्यांचे समजा पोलीस अधीक्षक सांगतात आपल्याला, कॉन्स्टेबल सांगतात, बंगल्याहून फोन आला आणि तपासणी करू.
बावीस तारखेपासून डिसेंबर.
मग आता त्याच्या हां.
नाही तो कोणी असो, मी नाही सोडणार, तो कोणी पण असो, कोणी पण असो, ज्या माणसाला मारलं ते ऐकतानाच इतकं वाईट वाटतं की समजा ठीक आहे, एखादा खून झाला ठीक आहे, पण तुम्ही मांस नेताय म्हणजे ही खूप अवघड आहे.
हां, कोणी पण असो, मग ते आपल्याला सानप साहेब सरांची सी डी आर तपासणार. हां. हां. आता इतकं स्टेटमेंट कसं देऊ शकतो बाळाभाऊ बांगर की मांस नेला आठ दिवस खिशात ठेवलं, अशी काही हेच.
आता ते तो काय म्हणजे संस्था अठरा एकोणीस संस्था चालवतो तो, तो काही असा पुढे यायला काही थोडाच हे.
एखादा माणूस मारू शकतो, हाणू शकतो, पण इतकं क्रूर हे अवघड आहे. इतकं इतकं क्रूर आहे.
जाऊ द्या, जाऊ द्या, पत्रकार आहेत ते, जाऊ द्या भैया थोडं.
संभाजी, संभाजी, संभाजी,
जाऊ जाऊ द्या, जाऊ जाऊ द्या,
हो संभाजी.
संभाजी,
पत्रकार आहेत ते भैया, थोडं थांबा.
इतकं क्रूर मारणं अवघड आहे.
संभाजी, संभाजी.
एखाद्याचा मांस नेणं म्हणजे हे आणखीन मी तरी नाही माझ्या काळात ऐकलं. मारू शकतो, हाणू शकतो, एकामेकाला गाडीनं ॲक्सिडेंट होतो, पण माणसाचं मारलाय म्हणून हे दाखवण्यासाठी नेणं म्हणजे हे खूप हे देशाच्या विरोधातच ही गुंडगिरी. नाही ते ठेवत नाही कोणाला, सगळे घालतो मध्ये. आणि जवळ एक दवर तर असा निर्णय घेऊ, जर नाही त्यांना वेळ देऊन नाहीच ऐकलं, आता तुमचा वेळ वेगळा आणि माझा वेळ वेगळा आहे, एकदा देतो, नाही ऐकला जोपर्यंत आरोपी अटक होत नाही, पूर्ण जिल्हाच सुरू नाही ठेवायचा. मी एवढा पंधरा ते एक महिनाच भर गुंतलेलो आहे थोडा फक्त, याच्यातून मी एकदा रिकामा झालो, एक म्हणजे एक महिनाभरच, जास्त नाही.
हो ना, इथं
जोपर्यंत अटक होत तोपर्यंत जिल्हा सुरू नाही होऊ देत आपण. एक दिवस बंद आणि दोन दिवस बंद नाही, जिल्हा सुरू नाही होते. कोणता नेता बी कसा येतोय बीड जिल्ह्यात तेही बघू मग.
नाही, मग बाळाभाऊ म्हणतात ना की मी एस पी ठाकूर सरांना बी जबाब दिला होता, पण त्यांनी बी काही सिरियस घेतलं नाही. मग ठाकूर एस पी सरांचे बी सी डी आर तपासले पाहिजेत ह्यात, की त्यांच्यावर कुणावर दबाव आलता.
ठीक.
मग त्यांनी त्यांच्या स्टेटमेंट का पी आय सानपला सांगितलं नाही की तुम्ही आरोपी अटक करा.
हम्म.
हे एक महत्त्वाचा मुद्दा आहे की ठाकूर एस पी सरांचे बी त्या पिरियडचे सी डी आर तपासले पाहिजेत. ह्यांनी स्टेटमेंट दिलं त्यावेळेस की कुणा कुणाचे फोन आले आणि ह्यांनी का तपास थांबवला.
हे बघा, आम्ही भाऊ म्हणून सोबत आहेत आणि मी एखाद्या मॅटरमध्ये आलो ना तर मी पूर्ण काम करतो.
हां,
मी असं अर्धवट सोडणार नाही.
मग मी आव्हानच तसं केलं, मोठ्या भावाप्रमाणेच मी सगळं खेटलं, सगळं हे केलं, म्हणजे एकदम
हम्म.
आता कुठवर लेडीज एकटी आहे आता.
सगळ्यांना आव्हान केलं.
अरे आपण आहेत ना सगळे.
कुठवर फिरायचं मी सांगा.
एक हे बघा, ती कोणाची तरी सून आहे, कोणाची तरी लेक आहे, कोणाचा तरी मुलगा गेलाय, कोणाच्या तरी लेकीचं कंपाळाचं कुंकू गेलं.
हे लेक हे लेकरं काय म्हणतात डायरेक्ट, हे लेकरं काय म्हणतात, मामा राहू दे आपण त्याचा काटा पाडू,
नाही,
अरे नाही रे बाबा. हा.
असा विषय व्हायला आहे.
मग तेच आपल्या त्यांच्या डोक्यातलं काढायचं आपल्याला,
मामा आपल्याला तर आरोपी माहीत झालेत ना,
हम्म.
यासाठी आपल्याला न्याय पाहिजे.
जाते आरोपी अटक होणार.
हा,
ते म्हणते आपल्याला तर आरोपी माहीत झालेत ना, आपण मारू म्हणते. त्याच्यामुळे मी ते लेकर आहे म्हणून काही
वेळ आली ना तर जिल्हाच नाही राज्य बी सुरू नाही होऊ त्यांना. यांना वेळ देऊ, तितक्या वेळेच्या आत त्यांनी अटक केली तर ठीक, जिल्हा सुरू नाही होऊ द्यायचा. दोन दिवस बंद केला, तिसऱ्या दिवशी पेपरला बातम्या आणल्या नुसत्या आणि टी व्हीवर दाखवलं ते नाही. आरोपी अटक होतो तोपर्यंत जिल्ह्यात पाऊलच ठेवून देत नाही कोणत्याच पक्षाच्या नेत्याला, मग ते कोणी पण असू दे.
नाही त्याचं नाही, असं गरीब कुटुंबाला न्याय पाहिजे आपल्याला.
मिळणार तुम्हाला न्याय, न्यायच मिळणार.
हा. म्हणजे.